सलाम सर्वांना. आणि या सुंदरशा सकाळच्या मननामध्ये प्रभूने आपल्या सर्वांना एकत्र आणलेलं आहे, त्याबद्दल मनापासून आपण प्रभूचा गौरव करूया. आणि पुन्हा एकदा प्रभूच्या चरणाजवळ बसून वचनाच्या मेजवानीचा आस्वाद घेण्यासाठी प्रभूने आपल्या सर्वांना कृपा पुरवलेली आहे, त्याबद्दल आपण त्याचा गौरव करूया. आजच्या मननामध्ये आपला विषय आहे, जर तुम्ही मला शीर्षक द्यायचं सांगितलं तर मी असं शीर्षक देईन की तुम्ही प्रभूचं स्मरण कसं ठेवता. मी खूप वेळ आजच्या मननाच्या विषयासाठी प्रार्थना करत होतो आणि प्रभूने मला हा विषय दिला. त्यावेळेस हे शीर्षक देखील सुचवलं की आपण प्रभूचं स्मरण कसं करतो, आणि ते फार महत्वाचं आहे प्रियांनो. आणि थोडक्यात आपण ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रियांनो, आपण जेव्हा भाकरीसाठी एकत्र जमतो, भाकर मोडण्यासाठी एकत्र जमतो, आराधनेसाठी जेव्हा आपण एकत्र जमतो, आपल्याला ठाऊक आहे पहिले करिंथ याचा अकराव्या अध्यायातलं ते वचन जे आपण नवीन करारामध्ये पाहतो, आपण सर्रासपणे ते वाचलं जातं मंडळांमध्ये. आपण तेवीस ते पंचवीस वचनामध्ये असं अशा प्रकारे वाचतो, कारण जे प्रभूला प्रभूपासून मिळालं तेच मी तुम्हाला सांगून ठेवतो. ज्या रात्री प्रभू येशू ख्रिस्ताला धरून देण्यात आलं त्या रात्री त्याने भाकर घेतली आणि आभार मानून ती मोडली आणि म्हटलं, घ्या खा, हे माझं शरीर तुमच्यासाठी मोडलं जात आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. खूप महत्वाचा शब्द आहे, त्या शब्दाला तुम्ही अंडरलाईन करू शकता, माझ्या स्मरणार्थ हे करा. आणि मग पंचवीसाव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, मग भोजन झाल्यावर त्याने प्याला घेऊन तसंच केलं आणि म्हटलं, हा माझा हा प्याला माझ्या रक्ताने केलेला नवा नवा करार आहे, जितक्यांदा तुम्ही हा पिता तितक्यांदा माझ्या स्मरणार्थ हे करा. पुन्हा एकदा ते शब्द आपल्याला पाहायला मिळतात प्रियांनो. आणि फार महत्वाचे हे शब्द आहेत प्रियांनो, प्रभूचं स्मरण करणं, प्रभूचं स्मरण करणं. आणि आपण प्रभूचं स्मरण कशा रीतीने करतो ते मला दोन उदाहरणांमधून तुमच्या पुढे मांडायचं आहे. आणि स्मरणाचा नेमका अर्थ जो आहे तो देखील आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत, जो थोडका वेळ आपल्याकडे आहे त्यामध्ये. प्रियानो, पहिलं उदाहरण जे मी तुमच्या पुढे ठेवणार आहे ते आहे उत्पत्तीमधलं, उत्पत्तीचा सदतीसावा अध्याय आणि सात ते अकरा या वचनांमध्ये आम्हाला हे पहिलं उदाहरण पाहायला मिळतं. आणि मी विनंती करेन की ज्यांनी आपली बायबल उघडे ठेवलेले आहे ते उत्पत्तीच्या सदोतीसाव्या अध्यायामध्ये येऊ शकतात, त्यांनी यावं अशी मी विनंती करतो. उत्पत्तीचा सदोतीसावा अध्याय सात ते अकरा ही वचनं आपण वाचणार आहोत. मी तुमच्यासाठी वाचणार आहे, तुम्ही तुमच्या भाषांतरामध्ये लक्ष देऊन पाहू शकता. त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, उत्पत्ती सदोतीसावा अध्याय सात पासून पुढे मी वाचत आहे. पहा, आपण शेतात पेंढ्या बांधत होतो, तो माझी पेंढी उठून उभी राहिली, तेव्हा तुमच्या पेंढ्या माझ्या पेंढी सभोवती येऊन उभ्या राहिल्या व त्यांनी तिला नमन केले. हे ऐकून त्याचे भाऊ त्यास म्हणाले, काय तू आम्हावर राज्य करणार, तू आम्हावर सत्ता चालवणार? आणि त्याच्या स्वप्नांमुळे व भाषणामुळे तर ते त्याचा अधिकच द्वेष करू लागले. पुढे त्याला आणखी एक स्वप्न पडले, तेही त्याने आपल्या भावास सांगितले. तो म्हणाला, पहा, मला आणखी एक स्वप्न पडले, ते असे की सूर्य, चंद्र व अकरा तारे यांनी मला नमन केले. त्याने हे आपल्या बापास व भावास सांगितले. तेव्हा त्याचा बाप त्याला धमकावून म्हणाला, हे कसले स्वप्न तुला पडले? काय मी, तुझी आई व तुझे भाऊ हे भूमीपर्यंत लवून तुला नमन करण्यास तुझ पुढे येणार? त्याचे भाऊ त्याचा हेवा करू लागले, पण त्याचे म्हणणे बापाने मनात ठेवले. तो शब्द तुम्ही नोट करा, पण त्याचे म्हणणे बापाने मनात ठेवले. फार महत्वाचे ते शब्द आहेत. याकोबाने योसेफाचे म्हणणे आपल्या मनात ठेव ठेवले. त्याचं म्हणणं जे होतं ते त्याने आपल्या मनामध्ये ठेवलं. काय म्हणणं होतं बरं? त्याला दोन स्वप्न पडले होते आणि त्या स्वप्नांविषयी आपल्याला डिटेलमध्ये पाहायला वेळ नाहीये आणि आपण पाहणार पण नाही, परंतु थोडक्यात मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की दोन प्रकारचे ते स्वप्न होते. एक होतं शेतातल्या पेंढीविषयीचं आणि दुसरं होतं आकाशाविषयीचं. आणि दोन्ही स्वप्नांचा अर्थ एकच होता. तो असा होता की योसेफ राज्य करणार आणि तो सत्ता गाजवणार आणि त्याला नमन करण्यात येईल, देव त्याला उंच करणार, असा अर्थाचं ते स्वप्न होतं. आणि खऱ्या अर्थाने हे स्वप्न जे आहे ते स्वर्गीय योसेफासाठी लागू पडतं. स्वर्गीय योसेफ कोण बरं? आमचा थोर तारणारा प्रभू येशू ख्रिस्त. त्याच्यासाठी हे खऱ्या अर्थाने लागू पडतं प्रियांनो. कारण हे जे स्वप्न आहे त्या स्वप्नाचा फार गहन अर्थ आहे. पहिलं स्वप्न जे आहे ते पृथ्वीविषयीचं आहे, दुसरं स्वप्न जे आहे ते आकाशाविषयीचं आहे. आणि आकाश आणि पृथ्वीचा स्वामी हा फक्त प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि देवाने या स्वप्नांमधून आपल्या प्रिय पुत्राचं केलेलं गौरव आम्हाला पाहायला मिळतं. त्याचा प्रिय पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा पृथ्वीचा स्वामी होणार आणि तो आकाशाचा स्वामी होणार. आणि तुम्ही त्याविषयीचं वचन मत्तयाच्या अठ्ठावीसाव्या अध्यायामध्ये सुद्धा वाचू शकता. त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना असं म्हणाला, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे. आणि दानियेलाच्या पुस्तकामध्ये सातव्या अध्यायामध्ये, प्रगटीकरणाच्या अकराव्या अध्यायामध्ये, पहिले तीमथ्याच्या सहाव्या अध्यायामध्ये आणि त्यानंतर प्रगटीकरणाच्या सतराव्या अध्यायामध्ये तुम्हाला याविषयीचे जे वेगवेगळे संदर्भ आहेत ते देखील पाहायला मिळतात. आता थोडंसं लक्ष आपण याकोबाकडे लावूया. तो काय म्हणाला? तो असं म्हणाला, त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे त्याच्याविषयी, पण त्याचे म्हणणे म्हणजे योसेफाचे म्हणणे बापाने मनात ठेवले. बापाने मनात ठेवले, याकोबाने मनात ठेवले. आपला विषय काय बरं? आपला विषय आहे स्मरण करणं. आणि प्रियानो, आपण कसं स्मरण करतो हा भाग जो आहे तो फार महत्वाचा आहे. सदोतीसाव्या अध्यायामध्ये थोडंसं तुम्ही पुढे गेलात तर तुमच्या लक्षात येईल की याकोब योसेफाला आपल्या भावांच्या भावांची हालचाल विचारायला आणि ते कसे आहे ते पाहायला पाठवतो. हेब्रोनातून तो त्यांना पा त्याला पाठवतो आणि हेब्रोनातून योसेफ मग शखेम या ठिकाणी जातो. मग त्याच्यानंतर तो दोथान या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी त्याचे भाऊ त्याला पाहता त्याला पाहताच लगेच त्याच्याविषयी कट कारस्थान रचतात. ते कट कारस्थान आधीपासून त्यांच्या मनात चाललेलं असतं आणि ते त्याला ठार मारण्याचा बेत आखतात. रऊबेन मध्ये पडतो आणि तो तो बेत रद्द करतो आणि मग ते त्याला खड्ड्यामध्ये टाकतात. त्याचा तो झगा आहे तो काढून टाकतात आणि त्याला खड्ड्यामध्ये टाकतात आणि मग ते भोजन वगैरे करतात. त्यानंतर यहुदा आणखी एक सूचना देतो आणि मग यहुदाच्या सूचनेनुसार ते लोक त्याला इश्माईल लोकांना वीस रुपयाला विकून टाकतात आणि त्याचा जो पायगोळ झगा आहे तो झगा बकऱ्याच्या रक्तामध्ये भिजवतात आणि त्याच्या बापाकडे आणतात. एकतीसाव्या वचनापासून आपण पुढे वाचणार आहोत. तुमच्या बायबलमध्ये तुम्ही लक्ष देऊन पहा. उत्पत्ती सदोतीसावा अध्याय आणि एकतीस पासून पुढं एकतीसावं वचन. मग त्यांनी योसेफाचा झगा घेतला व एक बकरा मारून तो झगा त्याच्या रक्तात भिजवला. मग त्यांनी तो पायगोळ झगा पाठवून दिला. तो त्यांनी आपल्या बापाकडे आणून म्हटले की हा आम्हा सापडला, हा आपल्या मुलाचा झगा आहे की काय ते ओळखा. त्याने तो ओळखून म्हटले, हा माझ्या मुलाचाच झगा, हिंस्त्र पशुने त्यास खाल्ले, योसेफाला फाडून टाकले, यात संशय नाही. चौतीसावं वचन. तेव्हा याकोबाने आपली वस्त्रे फाडून कमरेस गोणताट गुंडाळले आणि आपल्या मुलासाठी पुष्कळ शोक केला, पुष्कळ दिवस शोक केला. पस्तीसावं वचन. त्याचे मुलगे व मुली ही सर्व त्याचे सांत्वन करावयास त्याच्या जवळ गेली, पण तो काही केल्यास समाधान न पावता म्हणाला, मी शोक करीत करीत अधोलोकी आपल्या मुलाकडे जाईन, असा त्याच्या बापाने त्याच्यासाठी शोक केला.
चौतीस आणि पस्तीस वचनामध्ये आठ वेळेला आम्हाला याकोबाच्या शोकाविषयी पाहायला मिळतं. चौतीसाव्या वचनामध्ये बघा, पहिली गोष्ट, याकोबाने आपली वस्त्र फाडली, नंबर वन. मग कमरेस गोंताट गुंडाळलं, नंबर टू. आणि आपल्या मुलासाठी पुष्कळ दिवस शोक केला, नंबर थ्री. तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत चौतीसाव्या वचनामध्ये. पस्तीसाव्या वचनाकडे या. असं म्हटलेलं आहे की त्याचे मुलगे व मुली ही सर्व त्याचे सांत्वन करावयास त्याच्या जवळ गेली. सांत्वन करावयास ते गेली. चौथी गोष्ट, आणि तो काही केल्या समाधान न पावता, म्हणजे समाधान पावेना, पाचवी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते. आणि तो असं म्हणतोय, मी शोक करत करत, मी शोक करीत करीत. सहावी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते, तो असं म्हणतो की मी अधोलोकी आपल्या मुलाकडे जाईन. सातवी गोष्ट, आणि असा त्याच्या बापाने त्याच्यासाठी शोक केला. आठवी गोष्ट. आठ गोष्टी आम्हाला याकोबाविषयी या ठिकाणी पाहायला मिळतात. आता प्रश्न असा निर्माण होतो, म्हणजे माझ्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला, मला माहिती नाही तुमच्या मनामध्ये कधी हा प्रश्न आला की नाही. याकोबाने योसेफाच्या गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवलेल्या होत्या असं म्हटलेलं आहे. मग आता त्या गोष्टींचं झालं काय? <laughs> खूप आश्चर्य वाटतं मला. याकोबाने आपल्या मनात मन नेमकं काय ठेवलं होतं? या योसेफाच्या स्वप्नांचा एका क्षणामध्ये त्याला विसर पडला. आणि जेव्हा त्याच्या मुला विरोधामध्ये कट कारस्थान झालं, ते सगळं झालं आणि हे सर्व गोष्टी घडल्या, त्याच्या पाठीमागे घडल्या, त्याच्या पश्चामध्ये घडल्या. याकोबाला काही योसेफाची आठवण झाली नाही. योसेफाची म्हणजे त्याच्या स्वप्नांची आठवण झाली नाही. आणि जर तुम्ही उत्पत्ती पुढे वाचत गेला तर माझ्या वाचनात तरी हे आलं नाही की योसेफाची भेट होईपर्यंत याकोबाला कधी त्याच्या स्वप्नांची आठवण झाली होती. हे काय माझ्या वाचनात आलं नाही. तुमच्या वाचनात आलं की नाही ते मला नाही माहिती, परंतु तुम्ही शोध घेऊन पहा, माझ्या तर वाचनात ते आलं नाही. जर याकोबाला योसेफाच्या स्वप्नांची आठवण झाली असती आणि खरोखर ती व्हायला पाहिजे होती. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, एक वेगळा सिनारिओ, एक वेगळं चित्र निर्माण झालं असतं, एक वेगळं दृश्य आपल्याला पाहायला मिळालं असतं, परंतु ते आपल्याला पाहायला मिळत नाही. प्रियांनो, आता थोडंसं लक्ष आपण मरियेकडे लावूया. आणि या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळते मरिया. मरिया म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताची आई, योसेफाची बायको.
प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलेमात झाल्यानंतर रात्रीच्या वेळेला प्रभूचा एक दूत मेंढपाळांजवळ येतो. हे मेंढपाळ मेंढरं राखत असतात आणि तो दूत मेंढपाळांना येऊन सुवार्ता सांगतो. लुकाच्या शुभवर्तमानाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये तुम्ही ते पाहू शकता. आणि मग स्वर्गातील सैन्यांचा मोठा समुदाय प्रगट होतो आणि ते स्तुतिगान करतात. आणि मग ते मेंढपाळ बेथलेमामध्ये येतात आणि सर्व गोष्टी कथन करतात. आणि असं म्हटलेलं आहे की त्या सर्व गोष्टी मरिया आपल्या हृदयात ठेवते. लुकाच्या दुसऱ्या अध्यायाच्या एकोणीसाव्या वचनामध्ये जर तुम्ही आलात तर त्या ठिकाणी तुम्हाला वाचायला मिळेल की असं म्हटलेलं आहे, मरियेने ह्या सर्व गोष्टींचं मनन करून त्या आपल्या अंतःकरणात ठेवल्या. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पुढे पुढे वाचत जा, तुम्हाला शिमोनाचा धन्यवाद पाहायला मिळतो आणि शिमोन योसेफ आणि मरिया यांना आशीर्वाद देतो आणि मरियेला तो एक गोष्ट सांगतो आणि तो मरियेला असं म्हणतो की पहा, इस्रायल लोकांचं इस्रायल लोकांमध्ये अनेक लोकांचं पडणं आणि पुन्हा उठणं होण्यासाठी याला नेमलेलं आहे, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला नेमलेलं आहे आणि त्याच्या विरुद्ध लोक बोलतील असं एक चिन्ह होण्यासाठी त्याला नेमलेलं आहे. आणि पुढे तो असं म्हणतो की पुष्कळांच्या अंतःकरणातील विचार त्याच्यामुळे उघडकीस येतील. आणि तो आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो, तुझ्या स्वतःच्या ही जीवातून तलवार भोसकून जाईल. आणि मग ही घटना झाल्यानंतर आम्हाला हन्नेचा वृत्तांत पाहायला मिळतो. मग त्याच्यानंतर आम्हाला बारा वर्षाचा प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला पाहायला मिळतो. आणि योसेफ आणि मरिया आपल्या रिवाजाप्रमाणे वलांडन साजरा करण्यासाठी मग नासरेतातून येरुशलेमेला जातात आणि मग रिटर्न येताना, माघारी येताना प्रभू येशू ख्रिस्ताला न घेताच ते एक दिवसाची वाट चालून जातात. आणि मग पुन्हा शोधत शोधत ते येरुशलेमेमध्ये येतात आणि तीन दिवसानंतर प्रभू येशू ख्रिस्त मंदिरामध्ये गुरुजनांमध्ये सापडतो. आणि मग त्याच्यानंतर मरिया आणि प्रभू येशू ख्रिस्त यांच्यामधलं संभाषण आम्ही पाहतो. ते तुम्ही वाचू शकता लुकाच्या शुभवर्तमानाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये. आणि नंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्या अध्यायाच्या लूक शुभवर्तमान दुसरा अध्याय त्याचं पन्नासावं वचन जेव्हा तुम्ही वाचता त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की परंतु तो जे काही त्यांच्याशी बोलला, म्हणजे योसेफ आणि मरियेशी, ते त्यांना काही समजलं नाही. एकावन्नाव्या वचनामध्ये तुम्ही अशा प्रकारे वाचू शकता, तेथे म्हटलेलं आहे तो त्यांच्याबरोबर खाली नासरेतास गेला आणि त्यांच्या आज्ञेत राहिला आणि शेवट असा केलेला आहे की त्याच्या आईने या सर्व गोष्टी आपल्या मनात ठेवल्या. दुसऱ्यांदा म्हटलेलं आहे, एकोणीसाव्या वचनामध्ये पहिल्यांदा म्हटलेलं आहे तिने सर्व गोष्टी आपल्या अंतःकरणात ठेवल्या आणि एकावन्नाव्या वचनामध्ये परत एकदा म्हटलेलं आहे की तिने या सर्व गोष्टी आपल्या मनात ठेवल्या. आता हीच मरिया आम्हाला पाहायला मिळते योहानाच्या एकोणीसाव्या अध्यायामध्ये. आणि योहानाच्या एकोणीसाव्या अध्यायामध्ये जेव्हा तुम्ही येता त्यावेळेस ही मरिया आम्हाला पाहायला मिळते प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभाजवळ. त्या ठिकाणी ती उभी आहे आणि तिच्याबरोबर योहान सुद्धा आहे. आणि एकोणीसाव्या अध्यायाच्या पंचवीसाव्या वचनामध्ये तुम्ही वाचू शकता, येशूच्या वधस्तंभाजवळ त्याची आई, त्याची मावशी, क्लोपाची पत्नी मरिया आणि मरिया मग्दालिया ह्या उभ्या होत्या. आता एक गोष्ट मी नोट केली आणि ती आपण सर्व सगळ्यांनी नोट करणं फार महत्वाचं आहे प्रियांनो. जर तुम्ही मतय वाचलं, मार्क वाचलं, लूक वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की काही स्त्रिया दूर उभ्या होत्या आणि ते सगळं पाहत होता असा उल्लेख केलेला आहे. आणि एक लोक समुदाय होता तो ऊर बडवत तिथून निघून गेल्याचा उल्लेख सुद्धा आम्हाला वाचायला मिळतो. परंतु एक गोष्ट तुम्ही नोट करा, फार महत्वाची ती गोष्ट आहे जी मी नोट केली, ती अशी की मरियेच्या शोकाविषयी एक चकार शब्द सुद्धा लिहिण्यात आलेला नाही. याकोबाविषयी आपण पाहिलं, साधारणपणे आठ प्रकारे त्याच्या शोकाविषयी लिहिण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही आणि मी असं म्हणू शकत नाही की मरिया रडली नसणार वगैरे वगैरे, ते म्हणणं अतिशयोक्ती ठरेल प्रियांनो. निश्चितपणे ती रडली असणार आणि भयंकर मानसिक यातनांमधून आणि भावनिक यातनांमधून, आत्मिक यातनांमधून, वैचारिक ताणतणावामधून ती गेली होती. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं जे वधस्तंभावरचं जे मरण आहे, त्याच्या आधी त्याला ज्या दुःखातून जावं लागलं, त्या सगळ्यांची ती विटनेस होती, लक्षात घ्या. आणि प्रभू या ठिकाणी विश्वासणाऱ्यांना किंवा त्याच्या लेकरांच्या रडण्याला मनाई करत नाही, कारण आपण योहानाच्या अकराव्या अध्यायामध्ये देखील पाहतो, मार्था मरियेचं दुःख हलकं करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त स्वतः रडला आणि त्या रडण्याला अनेक प्रकारचे कंगोरे आहेत प्रियांनो. त्याच्या रडण्याची अनेक कारणं आम्हाला पाहायला मिळतात, परंतु ही गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे. शिमोनाने जे भाकीत केलेलं होतं ते भाकीत या ठिकाणी पूर्ण होत होतं. मरियेच्या स्वतःच्याही जीवातून तलवार भोसकून पार गेली होती, कारण या सर्व गोष्टी तिच्या डोळ्या देखत घडलेल्या होत्या प्रियांनो. प्रभूचा सनेंद्रीम तर्फे झालेला न्याय, पिलातातर्फे झालेला न्याय, त्याच्यावर झालेले अत्याचार, त्याची काढलेली धिंड आणि त्याला वधस्तंभ वाहायला लावला होता आणि त्याला वधस्तंभावर त्या लोकांनी खिळलं आणि त्याचा फार वेगवेगळ्या प्रकारे अपमान केला, सर्व काही तिच्या डोळ्या देखत झालेलं होतं. याकोबाच्या बाबतीत असं झालं नव्हतं. याकोबाच्या बाबतीत सर्व त्याच्या पश्चात झालेलं होतं, त्याच्या डोळ्यासमोर काही घडलं नव्हतं. प्रियांनो, प्रश्न असा निर्माण होतो की दुःखाच्या एवढ्या प्रचंड लोटामध्ये मरिया एवढी स्थिर, एवढी शांत आणि एवढी संतुलित, फार महत्वाचा शब्द आहे प्रियांनो, संतुलित, एवढी संतुलित कशी राहिली? मी जेव्हा मरियेचा विषय विचार करत होतो, माझ्या मनात एक विचार आला की ती त्यावेळेस साधारणपणे बावन्न वर्षाची असेल, कारण अठराव्या वर्षी तिला प्रभू येशू ख्रिस्त झाला होता आणि प्रभू येशू ख्रिस्त तेहतीस साडे तेहतीस वर्षाचा असताना त्याला वधस्तंभावर टांगण्यात आलं. आता अठरा आणि तेहतीस जर आपण त्याची बेरीज केली तर एकावन्न येते, म्हणजे साधारणपणे बावन्न साडे एकावन्न बावन्न वर्षाची मरिया असणार. आपण अनेक घटनांमधून जातो, दुःखामधून जातो, तशी मरिया सुद्धा अनेक घटनांमधून दुःखामधून गेली असणार. योसेफाच्या मरणाचं दुःख तिने पेललं असणार, तिचे जे नातलग आहे जे जग सोडून गेले त्यांचं दुःख तिने पेललं असणार. परंतु हे दुःख जे आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्या मर मरणाचं दुःख, वधस्तंभावर खिळले जाण्याचं दुःख, त्याच्याविषयी शिमोनाने सांगितलं होतं की तुझ्या जीवातून तलवार भुसकून पार जाईल. प्रियांनो, दुःखाचा इतका प्रचंड लोड तिने झेलला झेलला होता. प्रश्न असा निर्माण होतो की एवढ्या संकटामध्ये ती इतकी शांत, इतकी स्थिर, इतकी संतुलित कशी राहिली? आपण सगळेजण अनेक दुःखामधून जातो, क्लेशातून जातो, संकटातून जातो आणि मरणासारखे प्रसंग जे आहेत ते तर कित्येकदा आपल्या पायाखालची जमीन सरकवून टाकतात. कित्येक लोक मरणाची बातमी ऐकल्यानंतर चक्कर येऊन पडतात, बेशुद्ध होतात, काहींना पॅनिक अटॅक येतो, काही ट्रॉमामध्ये जातात. आपण कोणाला जज करू शकत नाही, कारण प्रत्येकाची जडणघडण वेगळी असते, प्रत्येकाची प्रत्येकाचं मानसिक संतुलन जे आहे ते वेगळं असतं प्रियांनो, आणि प्रत्येकाची भावनिक जी घडण आहे ती वेगळी असते. परंतु मनाचं संतुलन कायम असणं ही फार मोठी कृपा आहे. भावनिक संतुलन हे स्थिर असणं हा देखील फार मोठा आशीर्वाद आहे आणि एका सत्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. प्रियांनो, हा विषय मी घेत असताना हा विचार प्रभूने माझ्या मनामध्ये टाकलेला आहे. बघा, संकटातून जाताना, दुःखातून, क्लेशातून जाताना अनेकांचं संतुलन बिघडतं आणि त्याला सहानुभूती मिळते. परंतु आपल्या मंडळ्यांमध्ये एक फार दुःखाची गोष्ट घडताना आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे विश्वासणाऱ्यांचं ढासळलेलं संतुलन, आध्यात्मिक संतुलन. किती तट आहेत, किती विश्वासणाऱ्यांमध्ये फुटी आहेत, किती हेवे, किती मतभेद, किती लढाया, किती वाद, किती भांडणं, किती प्रीतीचा अभाव, कृपायुक्त संभाषणाचा अभाव, दयेचा अभाव आम्हाला पाहायला मिळतो. आणि हा एक मोठा इश्यू झालेला आहे प्रियानो. प्रभूच्या आगमनाच्या वेळेला हा एक फार मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे की खरंच देवाच्या लोकांमध्ये जेव्हा एकत्र आपण जमतो त्यावेळेस प्रश्न असा निर्माण होतो की खरंच ही देवाची मंडळी आहेत का? इतक्या प्रकारच्या पापामध्ये लोक आहेत, इतक्या प्रकारच्या प्रलोभनामध्ये आहेत, इतक्या प्रकारच्या विकार, विकृती, वैमनस्य, द्वेष भावना, तिरस्कार, तिटकारा. फार आश्चर्य वाटतं प्रियांनो.
परंतु या ठिकाणी याच्या कारण याच्या मुळाशी आपल्याला जाणं फार गरजेचं आहे. जेव्हा मी विचार करत होतो की असं का होतं, हे अशी बिघडलेलं आध्यात्मिक संतुलन आम्हाला का पाहायला मिळतं, का पाहायला मिळतं, काय कारण असणार बरं? आणि तुम्हाला माहिती आहे का, त्याचं उत्तर आम्हाला मरियेच्या जीवनातील जी पॉझिटिव्ह गोष्ट आहे त्यातून पाहायला मिळतं. काय म्हटलेलं आहे मरियेविषयी? तिने प्रभू येशू ख्रिस्ताविषयीच्या सर्व गोष्टींचं मनन केलं आणि त्या गोष्टी आपल्या अंतःकरणामध्ये ठेवल्या. आणि त्या गोष्टी जेव्हा तिच्या मनामध्ये तिने ठेवल्या त्याचा प्रचंड प्रभाव तिच्या जीवनावर होता. लक्षात घ्या, वधस्तंभाचं स्मरण, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचं स्मरण विश्वासणाऱ्यांच्या जीवनामध्ये असं मुरायला हवं की त्याचा सुपरिणाम त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये दिसायला पाहिजे. हे फार महत्वाचं आहे. आणि जर हे स्मरण तुमच्या जीवनामध्ये दिस दिसलं दिसणार नाही किंवा दिसलं नाही प्रियांनो, तर एक तारण पावलेला विश्वासणारा सुद्धा मूर्तीपूजक माणसासारखाच दिसतो. त्याच्यामध्ये काही फरक दिसत नाही, काही फरक दिसणार नाही. आणि फार गंभीर गोष्ट आहे प्रियांनो, जर प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभाचं स्मरण तुमच्या जीवनामध्ये नसेल, तो वधस्तंभ तुमच्या मनामध्ये मुरला नसेल प्रियांनो, तर मग फार दुःखाची परिस्थिती तुमच्यावर ओढू शकते. तुम्हाला माहितीये, एक वचन तुम्ही नंतर अवश्य वाचा, लूकाचं शुभवर्तमान त्याचा नववा अध्याय आणि चव्वेचाळीसावं वचन, आणि ते फार महत्वाचं आहे. लूक नऊ चव्वेचाळीस लक्षात असू द्या, हा संदर्भ लक्षात असू द्या. मराठीमध्ये असं म्हटलेलं आहे, प्रभू येशू ख्रिस्त असं म्हणतो की तुम्ही ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा, कारण मनुष्याच्या पुत्राला लोकांच्या हाती धरून देण्यात येईल. प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या दुःख सहनाविषयी बोलत आहे, त्याच्या मरणाविषयीचं भाकीत तो करत आहे. परंतु इंग्रजीमध्ये त्याचं भाषांतर करताना असं भाषांतर केलेलं आहे, इंग्रजीमध्ये असं म्हटलेलं आहे की let these words sink down into your ears. हे ही वचनं जी आहेत तुमच्या कानामध्ये मुरू द्या, रुजू द्या, मुळावली जाऊ द्या. म्हणजे वधस्तंभाला तुमच्या मनाचा ताबा घेऊ द्या, तुमच्या हृदयाचा ताबा घेऊ द्या, तुमच्या विचारांचा ताबा घेऊ द्या, तुमच्या भावनांचा ताबा घेऊ द्या. Let these words sink down into your ears. ही वचनं तुमच्या कानामध्ये म्हणजे तुमच्या हृदयामध्ये जड पकडू द्या, मुळावली जाऊ द्या प्रियांनो. ती फार महत्वाची आहेत. वधस्तंभाशी एकरूप होणं हा फक्त एक सिद्धांत नाहीये, तो एक अनुभव आहे प्रियांनो.
आणि जेव्हा तुम्ही वधस्तंभावर पापाला मरता त्यावेळेस तुम्ही पापामध्ये जीवन जगत नाही. हा अनुभव प्रत्येक विश्वासणारा असायला पाहिजे प्रियांनो. जेव्हा जुना मनुष्य वधस्तंभावर खिळला जातो तेव्हा तुम्ही पापाचं दास्य करत नाही. हा अनुभव प्रत्येक विश्वासणाऱ्याला असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही वधस्तंभावर खिळले जाता, वधस्तंभाशी एकरूप होता, तेव्हा पाप तुमच्यावर सत्ता गाजवत नाही प्रियांनो. आणि जेव्हा तुम्ही वधस्तंभावर खिळल्याचा अनुभव घेता तेव्हा विकार आणि वासना यामध्ये तुम्ही जीवन जगत नाही प्रियांनो. जग तुमच्यावर प्रभाव टाकू शकत नाही, तुम्ही जगाकडे आकर्षिले जाऊ शकत नाही आणि जग तुमच्यामध्ये शिरू शकत नाही प्रियांनो. जगिक गोष्टी तुमच्यामध्ये येऊ शकत नाही, तुम्ही जगामध्ये खेचले जाऊ शकत नाही प्रियांनो. उलट तुम्ही जगामध्ये ख्रिस्ताचा प्रकाश पसरवत राहता. आणि जे वधस्तंभावर वधस्तंभावर खिळलेले असतात प्रियानो, वधस्तंभाचं सत्य त्यांच्या जीवनामध्ये मुरलेलं असतं, त्यांच्यातून वधस्तंभावरचा ख्रिस्त झळकत राहतो. ही किती महत्वाची गोष्ट आहे प्रियांनो. आज लोक वध या गोष्टींचं स्मरण ठेवण्यासाठी प्रभू प्रभू म्हणाला माझ्या स्मरणार्थ हे करा. विश्वासणारे लोक तसेच रिच्युअल म्हणून जातात, एक परंपरा म्हणून जातात, प्रथा म्हणून जातात, भाकर मोडतात आणि रिटर्न येतात. वधस्तंभ वधस्तंभ जो तुमच्या मनात, हृदयात, विचारामध्ये मुरायला पाहिजे तो मुरत नाही. त्यामुळे मानसिक संतुलन ढासळलेलं असतं, भावनिक संतुलन ढासळलं जातं, आत्मिक संतुलन ढासळलं जातं. मग थोड्या थोड्या काही गोष्टी झाल्या ना की लोकांचा रागाचा पाडा पारा चढून जातो. लोक आपला राग कंट्रोल करू शकत नाही, आपल्या भावना कंट्रोल करू शकत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, तीच गोष्ट ती मंडळीमध्ये दिसून येते, तीच गोष्ट कुटुंबामध्ये दिसून येते, तीच गोष्ट समाजामध्ये दिसून येते, तीच गोष्ट तुमच्या कामामध्ये दिसून येते. जेथे जेथे तुमचा वावर असतो त्या त्या ठिकाणी तुमचं एक विचित्र स्वरूप, संतुलित नसलेला मनुष्य असं स्वरूप जगापुढे येतं. तुम्हाला माहिती आहे का, संतुलनाचा अभाव ख्रिस्ताची साक्ष पूर्ण ढासळून टाकतं. किती महत्वाचं आहे. मरियेच्या हृदयामध्ये ख्रिस्ताच्या गोष्टी, त्याच्या वधस्तंभाविषयीच्या गोष्टी मुरलेल्या होत्या. तिने ख्रिस्त आपल्या हृदयामध्ये, मनामध्ये जतन करून ठेवलेला होता. म्हणून ख्रिस्ताच्या वधस्तंभाच्या वेळेला तुम्हाला माहिती आहे का, त्याचा प्रभाव दिसला, त्याचा प्रभाव दिसला. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा विश्वासणारे संकटातून जातात, त्रासातून जातात, वेगवेगळ्या जीवनाच्या चढ उतारांमधून जातात, त्यावेळेस तुमच्या जीवनावर हा वधस्तंभाचा प्रभाव फार प्रकर्षाने दिसून येतो.
जर तो असेल तर. प्रियानो, किती महत्वाची गोष्ट आहे. वधस्तंभ आमच्या हृदयामध्ये असा रुजायला हवा, असा मुळायला हवा की त्याचा शिक्का, वधस्तंभाचा शिक्का सर्व ठिकाणी उमटायला पाहिजे. तुमच्या वागण्यात, तुमच्या बोलण्यात, तुमच्या उठण्यात, तुमच्या बसण्यात, तुमच्या व्यवहारामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये. एक गोष्ट आता आपल्याला घेता येणार नाही, ती म्हणजे जेव्हा वधस्तंभ आपल्या हृदयामध्ये मुरला जातो तेव्हा त्याचे काय सुपरिणाम घडून येतात. खरं तर ह्या थोड्याशा वेळामध्ये एवढ्या गोष्टी आटोपणं पण शक्य नाहीये, परंतु आता मी इथे थांबणार आहे. पौल असं म्हणाला की येशू ख्रिस्त, वधस्तंभावर खिळलेला येशू ख्रिस्त याच्याशिवाय मी तुमच्या बरोबर असताना दुसरं काहीही जमेस धरू नये असा ठाम निश्चय केला होता. का माहिती आहे का? वधस्तंभ जेव्हा तुमच्या हृदयामध्ये मुरला जातो तेव्हा तो वधस्तंभ तुमच्या जीवनातून, तुमच्या वार्तेतून, तुमच्या वर्तनातून, तुमच्या वक्तव्यामधून बाहेर पडत राहतो आणि त्याच्या ग्लोरीज, त्याच्या जे गौरव आहे प्रियानो, ते झळकत राहतं. आणि पहिली गोष्ट जी झळकते ती प्रीती आहे, दुसरी गोष्ट जी झळकते ती क्षमा आहे, तिसरी गोष्ट जी झळकते ती कृपा आहे, कळवळा आहे, दया आहे, करुणा आहे. प्रियानो, असे अनेक प्रीतीचे कंगोरे जे वधस्तंभातून वाहतात ते तुमच्या जीवनातून वाहायला लागतात. किती महत्वाचं आहे बरं. याकोबाच्या जीवनात त्या स्मरणाचा काही उपयोग झाला नाही, विसरला तो. त्याने मनात ठेवलं होतं पण ते निघून गेलं, विरून गेलं. मरियेचं तसं झालं नाही. प्रियानो, आपल्या जीवनात सुद्धा तसं होता कामा नये. देवा आपले मनन आम्हा सर्वांसाठी आशीर्वादाचं आणि लाभाचं करो. Thank you. God bless.